श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्ताओ, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. आजचा ब्रह्मांड संदेश तुमच्यासाठी आहे. तुम्ही निवडलेल्या पुष्पाद्वारे आज ब्रह्मांडी तुम्हाला काही संदेश, काही संकेत देऊ इच्छित आहेत. हे तुम्ही पूर्णपणे ऐकावी अशी ब्रह्मांडाची इच्छा आहे, देवी शक्तीची इच्छा आहे. कारण या संधीमध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हसून देश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही आता हा संदेश ऐकत आहात. शक्ती तुम्हाला सांगू इच्छित आहे, तुम्ही खास आहात. तुमच्या काही विशेष गुण आहेत. तुम्ही आता देवाच्या दृष्टीच्या समोर आहात. देव तुम्हाला पाहत आहे. तुम्ही नेहमी योग्य निर्णय घेता आणि योग्य कर्म करता आणि तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ आता मिळणार आहे. तुमची प्रतीक्षा संपली आहे. तुम्ही जे पाहू शकत नाही ते मी पाहत आहे. मी तुमचं भविष्य बघत आहे. तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जे प्लॅनिंग चालू आहे, जे प्रयत्न तुम्ही करत आहात ते तुम्हाला खूप यश मिळवून देणार आहेत. काही गोष्टी तुला सतत मिळत आहेत ज्या भविष्यामध्ये तुझ्या खूप कामाला येऊ शकतात. म्हणून जे तुझ्यासमोर येत आहे त्याला स्वीकार कर. मग ते कुठलाही संधी असो किंवा माणसे. तुझ्या जीवनातले आता वाईट गोष्टी संपणार आहेत. तुमच्यामध्ये जे कमतरता आहे ते मी दूर करणार आहे. जास्त विचार करू नको. जास्त विचारांमध्ये गुंतवणूक आता पुढे जाण्याची वेळ आली आहे. जर कोणी तुला तुझी चूक तुझ्या तोंडावर सांगत असेल तर राग मानू नकोस. याउलट समोरच्याचे धन्यवाद मान, कारण तेच बोलणारे तुला आयुष्यात पुढे नेण्यास, पुढे जाण्यास तुला उत्साही करतील. त्यांच्यापेक्षा कुणी तुझे चांगले मित्र असू शकत नाही. तोंडावर गोड बोलून मागे घात करणाऱ्या लोकांपासून सावध राहा. जर वर असलेल्या देवाबरोबर तुमचे नाते चांगले आहेत तर मग खाली असलेली माणसं, दुष्ट लोक तुमचे काहीही बिघडू शकत नाही.
सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. भाग्यवंत ठराल. जेव्हा तुम्ही तुमच्या चिंतेची पूजेत रूपांतर करा, प्रयत्न रूपांतर करा, तेव्हा देव तुमची लढाई आशीर्वादात रूपांतरित करेल. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा. देव तुम्हाला म्हणत आहे, किती वेळ आहे जिथे तुम्हाला तुमच्या असलेल्या गुणविशेषण ना ओळखावे लागले. प्रत्येकाकडे काहीतरी चांगलं करण्याची कला मी दिलेली आहे. तुला तुझी कळा ओळखायची आहे. तेच तुला तुझ्या आयुष्यात नवीन मार्ग दाखवतील, तुझ्यासाठी नवीन दरवाजे उघडतील. तू प्रयत्न करून थकला असेल, पण हार मानू नकोस. तुझे ध्येय जास्त लांब नाही, तू विजयाच्या खूप जवळ आहेस. ब्रह्मांड शक्ती या संदेशाच्या मार्फत तुम्हाला सांगू इच्छित आहे, तुमच्या विजयाची तारीख लवकरच जवळ येत आहे. ज्या कार्यासाठी तू खूप प्रयत्न केलेस, खूप कष्ट केलेस, खूप वाईट गोष्टींना सामोरे गेलास, त्या कार्यासाठी तुझे काही नातेवाईकही तुझ्यापासून दुरावले. तू एकट्याने संघर्ष केला आहेस, पण आता परिस्थिती बदलत आहे. ब्रह्मांड शक्ती तुझ्या समर्पण भावाला समजत आहे, तुझ्या समर्पण भावना समजत आहे. तुझ्या परीक्षेची वेळ संपली आहे. तुझ्या जीवनातले सर्व लोक फक्त त्यांचाच विचार करत आहेत, पण तू कधी स्वतःचा विचार केला नाही. नेहमी दुसऱ्यांचा विचार करून कार्य केलेस. खूप कठीण प्रसंगातून एकट्याने तोंड the less. तू कुणाला दुष्ट भावनाने पाहत नाहीस, कुणाचे वाईट व्हावे असे चिंतन करत नाहीस, म्हणून तू माझा प्रिय आहेस. तुझ्याकडून असेच कार्य घडत राहावे अशीच माझी अपेक्षा आहे. आणि मला माहिती आहे तू मला दुःखी करणार नाहीस. होय स्वामी, होय स्वामी आई, मी तुम्हाला दुखावणार नाही. माझ्याकडून चांगलेच कार्य घडून येतील. माझ्याकडून कुणाचे मन दुखावणार नाही असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. मन खचू देऊ नका. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. मी प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत आहे याची जाणीव ठेवा. आयुष्यात कोणतीही गोष्ट कायमस्वरूपी नसते, त्यामुळे स्वतःवर जास्त ताण घेऊ नका, कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी ती नक्कीच बदलते. अनावश्यक चिंता आणि भीती ही एका आजारासारखी आहे जी तुमची आध्यात्मिक शक्ती नष्ट करते. देवाच्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण देव तुम्हाला जे आवडते ते देत नाही, उलट देव तुमच्यासाठी जे चांगले आहे ते देतो. जन्म निश्चित, मृत्यू निश्चित. कर्म चांगले असेल तर नेहमीच स्मरणात राहाल. झाडाखाली पाणी ओतल्याने उंच पानापर्यंत पाणी पोहोचते, त्याचप्रमाणे प्रेमाने केलेले कर्म भगवंतापर्यंत पोहोचते. सर्वांची सेवा करा, पण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत देवच देऊ शकतो, मानव नाही. देवाला मंदिरापेक्षा माणसाचे हृदय जास्त आवडते, कारण माणूस मंदिरात चालतो आणि देव हृदयात. जोपर्यंत देव तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला पराभूत करू शकत नाही. देव रोज लोकांना वाटत असतो, माहीत असतो, पण ओळखत कोणी नाही. कारण जर ओळखले असते तर मनुष्य हा दुःखी राहिलाच नसता. देव दिसत नाही म्हणूनच तो सर्वत्र उपस्थित असतो. हातात दिवा घेऊन अंधारात चालत असताना दिवा घेऊन चालतो असा भ्रम असतो, तर सत्य नेमके उलटे असते. दिवा आपल्याला घेऊन जातो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.